नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. आता माही ही Akshay आणि Rama या दोघांची वाट बघत असते, परंतु आता वाट बघता बघता त्यांना खूप उशीर होतो आणि आता ही तेथे बसून पायरीवर डुकलं घेत असते आणि तेवढ्यात तिला गाडीचा हॉर्न ऐकू येतो आणि गाडीच्या प्रकाशाने ती आता लगेच उठून लगेच बाजूला भिंतीमागे जाऊन लपते. तेव्हा आता Rama आणि Akshay घरी येतात. तर Akshay आता रमाला म्हणत असतो की हे बघ, अगं थांब, मी तुझ्या हाताला धरतो आणि तुला खाली उतरवतो. Akshay धावतच जातो, गाडीचा दरवाजा उघडतो आणि रमाला अगदी सावकाश काळजीने तो हाताला धरून खाली गाडीच्या उतरवतो. तेव्हा आता माही हे सर्व चोरून बघत असते. आता Akshay रमाला म्हणतो की चला, आणि काय ग Rama, मजा तर आली असेल ना? तेव्हा Rama अगदी खुश होऊन अक्षयकडे बघून हसते. आता Akshay बाळाशी गप्पा मारत असतो की ए बाळा, हे बघ, मी तुझ्या आईची काळजी घेतो, नाहीतर तू उगाच चिडायचा आणि रुसून बसायचा, म्हणशील की काळजी तू का घेत नाही बाबा आईची, आणि हे बघ मी काळजी घेतोय. तेव्हा आता माहीला हे सर्व बघून आणि ऐकून खूपच तिचा जळफळाट होत असतो. आता Akshay रमाला म्हणतो की हे बघ बाळाची आई, तू असंच हट्ट करत जा, मी तुझ्या हट्ट पुरवत जाईल. आता Akshay रमाच्या हाताला धरून तिला घरात घेऊन जात असतो. तेव्हा आता Rama म्हणते की अहो पर्स. तर आता Akshay गाडीतील पर्स घेत असतो. तर माहीला आता इतकं राग येतो की हा तर रमाला घेऊन आतमध्ये जातोय, मग आता काय करायचे? तेव्हा आता Rama ही माहीकडे डोकावून बघत असते आणि आपल्या स्वतःच्या मनात म्हणते की खरंच आज एक दिवस तरी माझ्या बाळाला या घरात जायला भेटेल, त्याला राहायला भेटेल या हक्काच्या घरामध्ये, आणि माही तू तर अशीच कायम बाहेर असशील. अगदी तिच्याकडे बघत ती आता लगेच Akshay सोबत आतमध्ये निघून जाते. माहीला तर खूप राग येतो. माही म्हणते की ही Rama बावळट आहे का, ही तर लगेच Akshay म्हटला आणि त्याच्यासोबत आतमध्ये निघून सुद्धा गेली. तर मी काय करू, आता मी येथे रात्रभर बाहेर राहू का? आता Rama आणि Akshay हे दोघे आत येतात. तर Rama अक्षयला म्हणते की हे बघा, तुम्ही दोघे पुढे व्हा, आलेच. तेव्हा आता Akshay म्हणतो की काय, आपण दोघे सुद्धा सोबतच जाऊ, तू नाही आणि मी नाही. तेव्हा आता Rama म्हणते की थांबा थोडंसं, जरा थोडंसं आवरून येते, लाईट वगैरे बंद करून येते. आता Akshay म्हणतो की ए पटकन. तेव्हा आता Akshay पुढे जातो. तर लगेच आता Rama ही दरवाजा लावून घेणार असते, परंतु आता लगेच माही दरवाजात येते आणि रमावर अगदी दात खात ती Rama असं ओरडते. Rama म्हणते की हे बघ माही, आज मी माझ्या नवऱ्यासोबत थांबणार आहे या घरामध्ये, त्यामुळे तू बाहेर राहा. आता माही तर खूप चिडलेली असते. ती म्हणते की हे बघ, तू त्यांच्याबरोबर बाहेर फिरून आलीस, आईस्क्रीम खाऊन आलीस, मग आता एवढं सगळं काही ठीक होतं, मी ऐकलं, इतकंच आपलं ठरलेलं होतं, परंतु आता तू मात्र शब्द मोडू नकोस. आता Rama म्हणते की हे बघ माही, मी शब्द मोडत नाही, परंतु सत्य मी अगदी बाहेर येण्यापासून तुला वाचवते. हे बघ, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि तू जर या ड्रेसमध्ये त्यांच्या समोर गेली तर त्यांना आणखीनच संशय येईल. हे बघ अगं, मी कुठल्या ड्रेसमध्ये आहेत बघितलंस का?
आणि दोन वेण्या सुद्धा घातलेल्या आहे आणि ते तर तू काहीच केलेले नाही, तू ड्रेसमध्ये सुद्धा नाही आणि दोन वेण्या सुद्धा तुझ्या नाही. हे बघ अगं, गुल्फी खाताना आम्ही इतक्या गप्पा मारल्यात, आमच्यामध्ये काय असे बोलणे झाले हे तुला काहीच माहिती नाही. हे बघ, जर आम्ही आत गेलो आणि तू जर त्यांच्यासोबत आतमध्ये गेली, मी बाहेर गेले आणि जर त्यांनी तुला त्यातील गप्पातील काहीतरी विचारले, मग तू त्यांना काय उत्तर देणार बरं? ते ना तुला मी तुला काय म्हणते. तेव्हा आता माही म्हणते की हे बघ, मी बाहेर नाही राहू शकत. तेव्हा आता Rama विचारते की का राहू शकत नाही, मी कशी रोज राहते, तू सुद्धा एक दिवस बाहेर थांबून बघ कसं वाटतं ते, हवं आहे ना तुला, असे बोलून Rama लगेच आता तिच्या तोंडावर दरवाजा लावून घेते. तेव्हा आता माहीला भलताच राग येतो. माही आता चिडत चिडत पुढे येते आणि ह्या रमाने अगदी हिसक्याने माझ्या तोंडावर दार लावून घेतलंस, आता मी बाहेर राहून काय करू रात्रभर. आता माहीला खूप टेन्शन येते. आता खरंच मला काही सुचेनासे झालेले आहे, त्यामुळे मला आता सिगरेट हवं आहे आणि ते सिगी तर मी येथेच ठेवले होते. मात्र आता ती तेथील जे काही कपाट आहे तर ते उचकते, तर त्यामध्ये तिला सिगरेट तर सापडते, परंतु आता दारू. तेव्हा विचार करते की ही रूम नक्की कुणाची आहे, शशी अंकलची? शशी अंकलची नाही, ही तर कुल ग्रँडमाची रूम आहे, त्यामुळे नक्की मला ह्या रूममधून दारू तर मिळू शकते. म्हणून ती आता त्या रूमचा खिडकीचा दरवाजा उघडते. तेवढ्यात आता दारू पिता पिता Parvati आजीला एक फोन येतो आणि ती दारू पिता पिता तशीच फोनवर बोलत आता बाहेर निघून जाते आणि तेवढ्यात खिडकीतून उडी मारून माही आता Parvati आजीच्या रूममध्ये येते आणि टेबलवर जी काही दारू वगैरे आहे त्या बॉटल घेते. Parvati आजीच्या ग्लासमधील जी काही दारू उरलेली आहे तर ती ओष्टी दारू सुद्धा आता ही माही पिऊन घेते. मस्त Parvati आजीच्या खुर्चीवर बसते आणि त्यासोबत मस्त चणे फुटाणे सुद्धा खात असते. आता ती टेबलच्या ड्रॉवरमध्ये पुन्हा एक बॉटल शोधते आणि ती बॉटल बघून तिला इतका आनंद होतो आणि मला माहिती होतं की येथे नक्की मला सापडणार म्हणून. आता Rama गेली, मात्र तिकडे गेली उडत. आता मात्र मी माहीसारखं वागणार, मला हवं ते करणार, ही बॉटल मी संपवणार. तेव्हा आता विषय संपला म्हणून तिच्या लक्षात येते की Parvati आजी आत येत आहे म्हणून ती घाईने आता तेथील आणखीनच शेंगदाणे वगैरे घेते आणि परत खिडकीतून उडी मारून ती बॉटल घेऊन बाहेर येते. मस्त दारू पिण्यासाठी आता ती एन्जॉय करण्यासाठी बाजूला निघून जाते आणि तेवढ्यात आता Parvati आजी आत येते. Parvati आजी टेबलवर जो ग्लास आहे तो बघते, ती बॉटल आहे का त्यामध्ये दारू वगैरे चेक करते आणि पुन्हा आता ती संपलेली आहे म्हणून तिने टेबलच्या ड्रॉवरमध्ये जी माहीने नेलेली बॉटल आहे तर ती ठेवलेली असते आणि आता ती शोधते, परंतु तिला तेथे ती काही बॉटल सापडत नाही. तेव्हा आता ती विचार करते की अरे अच्छा, म्हणजे बॉटल तर मी येथेच ठेवली होती, एक शिल्लक होती. नंतर आता Akshay खूप काही झोपण्याची मस्त तयारी करत असतो आणि तेवढ्यात रमाताही रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर ती सर्व रूमकडे अगदी आनंदाने बघत असते. या दिवसातून ती रूममध्ये आलेली असते म्हणून आता रूमला अगदी खुश होत बघत असते. तेव्हा आता Akshay चं लक्ष जाते. Akshay म्हणतो की अगं Rama, अगं काय पहिल्यांदा आल्यासारखं तू खोलीकडे बघते, काही नवीन वाटते का तुला? म्हणून तो रमाच्या हाताला धरतो आणि तिला बेडवर बसवतो. विचारतो की अगं Rama काय झाले?
तेव्हा आता Rama म्हणते की अहो काही नाही, जरासं मी थोडीशी थकले. आता Akshay म्हणतो की हे बघ Rama, हे फक्त आता फक्त बाळाचा जन्म होईपर्यंत, त्यानंतर सगळी जबाबदारी माझी असेल. हे बघ, बाळाची शिशू साफ करायची, त्याला तेल मालिश वगैरे करायचं, त्याला असं चोळायचं, मग मस्त आंघोळ घालायची, त्यानंतर दुपट्यात घालून त्याला असं टोपडं सुद्धा घालायचं, तर खांद्यावर झोपवायचं, अंगाई म्हणायची, रात्र रात्रभर लागायचं. हे सर्व काही बाळाबद्दल जे काही असते ते सर्व काही मी करेल असे खुश होत तो आता रमाला सांगत असतो. आता अक्षयचं तिची काही तयारी बघून रमाला खूप छान वाटत असतं. Rama सारखी आता अक्षयकडे बघत असते. हे बघ, अर्थाच्या वेळेस मी अगोदर सर्व काही शिकलेलो आहोत, कारण अगोदर प्रॅक्टिस तर आहे, त्यामुळे आपल्याला इतकं काही ते नवीन नाही, त्यामुळे सगळं काही व्यवस्थित जमेल. तेव्हा आता Rama म्हणते की हो. तेव्हा आता Rama म्हणते की अहो एक नवरा म्हणून खरंच तुम्ही खूप चांगले आहात, परंतु आता बाबा म्हणून सुद्धा आपल्या बाळाची खूप छान जबाबदारी घेताल आणि त्याचा सांभाळ करताल. आता Akshay रमाचा हात धरतो आणि म्हणतो की प्रश्नच नाही. त्यावर आता Rama विचारते की अहो पण हे सगळं तुम्ही केल्यानंतर मी काय करायचं बरं? आता Akshay म्हणतो की अगं तू तर फक्त बसून राहायचं आणि बसून मला सगळे काही ऑर्डर्स तू सोडायच्यात, करा ते करा आणि मला जमते की नाही काही असं म्हणायचं. तेव्हा आता Rama म्हणते की हो का, आणि जर तुमच्यावर मी असे ऑर्डर सोडत राहिले आणि जर मी आळशी झाले तर मग काय करायचं? आता Akshay म्हणतो की तू आणि आळशी होऊ शकत नाही Rama. एक वेळ सूर्य हा पश्चिमेला उगेल परंतु तू आळशी नाही होऊ शकणार. एक वेळ तू मला सोडशील परंतु काम करणं, कष्ट करणं हे जे काही आहे ना नाही सोडू शकत. आता Rama म्हणते की अहो मी तुम्हाला नाही सोडू शकत, परंतु कधी तर तुम्हीच मला सोडून गेले तर बघा. आता Akshay म्हणतो की अगं असं नाही होऊ शकत, आणि Rama Akshay काही वेगळे आहात का? आपण तर एकच आहोत, त्यामुळे असं नाही होऊ शकत. तर आता माहीला इकडे प्रचंड राग आलेला असतो. ताव ताव ती आता रागाच्या नादात लगेच ती बॉटल आणि ते शेंगदाणे वगैरे आहे तर ते घेऊन गेस्ट हाऊसमध्ये येते आणि तिथे बेडवर बसते. इकडे तिकडे बघते आणि रागाने म्हणते की शेवटी मलाच येथे गेस्ट हाऊसमध्ये यावं लागलं. रमावर अगदी ती रागराग काढत असते. रमाला आता खरंच ती खूप हुशार झालेली आहे, तिच्याकडे बघावंच लागेल म्हणून तिला रमाचा खूप राग आलेला असतो. आणि त्या टेन्शनमध्ये ती आता जी आजीची दारूची बॉटल आहे तर ती अख्खी पिऊन घेते. तर दारू पिता पिता ती आता इतका रागराग करत असते की मला तर हिने इथे झोपायला लावले, परंतु स्वतः मात्र तिकडे Akshay शेजारी मोठ्या बेडवर मस्त निवांत झोपली असेल. तर आता इकडे Akshay आणि Rama गप्पा करत असतात. तर तो Akshay रमाला म्हणतो की Rama हे बघ, अगं खूप दिवस झाले, एक गोष्ट मी तुला नाही सांगितली बरं. परत आता Rama विचारते की अहो कुठली? तर Akshay म्हणतो की अगं लव्ह you. तो रमाच्या खांद्यावर आता डोकं ठेवून तिच्या मिठीत येतो. तेव्हा आता Rama खूप खुश होते. Rama म्हणते की हे बघा अहो परत म्हणा.
तेव्हा आता Akshay परत तिला खुश होत I love you असं म्हणतो, पुन्हा पुन्हा म्हणत असतो. तेव्हा Rama खुश होऊन आता Akshay ला म्हणतो की अहो ऐकलं बरं का बाळाने. आता Akshay पोटाला हात लावत म्हणतो की बाळा अरे बघितलंस का, तुझा बाबा तुझ्या आईवर किती प्रेम करतो. आता Rama म्हणते की हो त्याला कळले आणि त्याला हे सुद्धा समजले आणि तो हे सुद्धा म्हणतो की तुम्ही दोघे असेच कायम एकत्र राहा म्हणून, एकमेकावर असेच प्रेम करा, एकमेकांना सांभाळून घ्या. आता Rama आणि Akshay एकमेकांच्या मिठीत येतात आणि Ramaचे डोळे आता भरून येतात. तिला इतका आनंद झालेला असतो आणि ती अगदी Akshayच्या मिठीमध्ये स्वतःला अगदी शांत, अगदी व्यवस्थित खुश ठेवत असते. Akshay सुद्धा इतका खुश होत असतो की इतक्या दिवसातून त्याला काहीतरी वेगळा असा स्पर्श Ramaचा जाणवलेला असतो. मस्त तो Ramaच्या पोटावर हात फिरवत अगदी बाळाचे आवाज ऐकत असतो. नंतर आता इकडे इरावतीला माहिती होते की Rama इकडे Akshayच्या रूममध्ये आहे आणि माहीला तिने आता गेस्ट हाऊसमध्ये ठेवले. जरा जास्त डोकं ती आता स्वतःच चालवायला निघाली. स्वतः मात्र Akshay सोबत या रूममध्ये राहिली. काही झाले तरी तिला आता बाहेर काढावंच लागेल. पण ती आता दुधाचा ग्लास घेऊन आता तेथे येते आणि दरवाजा वाजवत असते. आता Akshayला जाग येते. Akshay आता मोबाईलमध्ये बघतो किती वाजले ते आणि दरवाजा वाजतोय म्हणून तो उठून आता दरवाजा उघडतो. तेव्हा आता इरावती आत्या त्याला बघते आणि अगदी खुश होत गुड मॉर्निंग असं करते. तेव्हा आता Rama सुद्धा उठून बसते. तर Akshay आता इरावतीला म्हणतो की गुड मॉर्निंग. तो इरावती आत्याला म्हणतो की I am so sorry, जरा आम्ही जास्त वेळ झोपलो का? आता इरावती आत्या म्हणते की नाही, जरा Ramaची ही दूध घेण्याची वेळ झाली होती. लगेच आता इरावती आत्या आत येते आणि Ramaला विचारते की काय ग Rama, काय कसं वाटतं, बरं वाटतं का आता? Rama अगं तू एकटी नाहीस, बाळ आहे तुझ्या पोटात. आता Akshay समोर इरावती बरोबर Ramaची आता इरावती आत्याला खूप काळजी आहे असं दाखवते आणि Akshay समोर हे सर्व ती आता बोलत असते. हे बघ अगं तुझ्या पोटामध्ये आता बाळ आहे, त्यामुळे तू स्वतःची काळजी घ्यायला हवी आणि हे बघ हे स्वतःहून तू नाही करू शकत, तू गोळ्या औषधं वगैरे सगळं काही अगदी व्यवस्थित घ्यायला पाहिजे. Akshayला म्हणते की अरे ही स्वतःहून हे सर्व नाही करणार, कारण मी स्वतः हिच्याबरोबर डॉक्टरांकडे गेले होते तर डॉक्टरांनी स्वतः सांगितले काही काही तेव्हा आता Ramaला करण्यासाठी सांगितले होते, त्यामुळे आता जे काही मी ऐकले तर मीच ते फॉलो करण्याचा प्रयत्न करते. कारण किती काही झाले तरी तुम्ही माझी फॅमिली आहात आणि खूप काही झाल्यानंतर म्हणजे इतक्या वर्षानंतर मी आपल्या फॅमिलीत येथे घरी आले. इतक्या दिवसातून आपल्या घरामध्ये एक बाळ जन्माला येते, त्यामुळे खरंच मला खूप छान वाटतं, इतका आनंद वाटतोय म्हणून बरोबर Akshay समोर ती आता इतकं खोटं नाटक करून बोलत असते. आता ती Ramaला म्हणते की हे बघ तुझी डिलिव्हरी अगदी नॉर्मल व्हायला हवी, त्यासाठी तुला काय काय करावं लागेल ते सगळं काही करायचं, त्यासाठी तुला अगोदर चालावे लागेल, खूप काही एक्सरसाइज सुद्धा, योगासन सुद्धा करायला पाहिजे आणि हे बघ चांगलं सुद्धा अगदी व्यवस्थित खायला सुद्धा पाहिजे. Akshayला म्हणते की हो की नाही. आता Akshay म्हणतो की हो ती सगळं काही करेल. आम्ही उठतच होतो असे म्हणून Akshay म्हणतो की आता मी आवरायला घेतो, उशीर होतोय, म्हणून तो कपाटामधून आपले कपडे वगैरे घेतो, बाथरूममध्ये निघून जातो. तोच लगेच आता इरावती आत्या जे काही इतकं प्रेमाने Akshay समोर रमाशी बोलत असते तर लगेच आता रागाने मला म्हणते की मजा करून झाली का आणि चल आता ती बॅग आता तिच्याजवळ देते. तेव्हा आता Rama सुद्धा काही कमी नसते. Rama आता ती बॅग इरावती आत्याच्या हातात देते. Rama आता उठून बेडवरून उभी राहते आणि इरावती आत्याच्या खांद्यावर अगदी हिसक्याने हात ठेवते, अगदी धसक्या बुक्क्याने तिला अगदी बाहेर ओढत घेऊन येते. तेव्हा आता Rama म्हणते की हे बघा आत्याबाई, मी प्रेग्नेंट आहे, जरा विचार करा, हळूच जरा. तेव्हा आता ती बाहेर घेऊन आल्यानंतर आता इरावती तिला म्हणते, हिला जर तू तेथे गेस्ट हाऊसमध्ये ठेवलं आणि येथे बिंदास्त तू या घरामध्ये फिरतेस, खरं काय आहे ते लोकांना कळले तर काय होईल याचा अंदाज तुला तर असेलच. आता Rama म्हणते की हे बघा आत्याबाई, माझ्या नवऱ्याबरोबर राहण्याचा अधिकार मला आहे. तेव्हा आता इरावती इतकी रागवलेली असते आणि भडकून म्हणते की कुठला नवरा, कोणताही अधिकार तुला नाही, एक उपकार म्हणून मी तुला Akshay सोबत एक दिवस राहून दिले, त्यामुळे तू जास्त डोक्यावर बसू नको आणि जास्त शहाणपणा सुद्धा करू नकोस. त्यामुळे तुझी ही लाडाची सगळी माणसं आहेत ना, सगळ्या माणसांना मी घराच्या बाहेर काढेल, रस्त्यावर त्यांना आणेल आणि मी भिकारी करून टाकेल. तुला तर माहितीच आहे की प्रॉपर्टी कोणाच्या नावावर आहे, त्यामुळे तू जर जास्त शहाणपणा केलास, Akshay ला खरं काही सांगून तू या घरात राहण्याचा प्रयत्न केलास तर मी मात्र त्यांची असे हाल करू शकते. काय ग, कोणती तुझी तीन लाडकी मुलं, अर्था, पार्थ आणि ती दुसरी काय काही असेल ती, आणि कसं वाटतं जे काही सिग्नलवर गाड्या पुसताना जर त्यांना बघितलं, कसं वाटेल तुला हे सर्व बघून? आणि ती तुझी लाडकी सासूबाई आणि जी काही आहे ना तुझी ती सासूबाई, त्यांना असं काम करताना बघून तुला कसं वाटेल? दुसऱ्याच्या घरी ते दोन्ही भांडी करतात आणि अगदी लंगडत लंगडत चालतात, ती लंगडत लंगडत लोकांच्या शिव्या खात आहे, हे बघण्यासाठी खरंच मज्जा येईल ना खूप. हे बघ, मी आता तुला जे काही सांगितले तर तशी अवस्था मी सगळ्यांची करू शकते, त्यामुळे तुला सांगते हे बघ, जास्त शहाणपणा तू करू नकोस. Parvati मुकादमचं जे काही नेक्स्ट व्हर्जन आहे तर ते म्हणजे हे इरावती मुकादम. मुकादमांची बुद्धी, पॉवर, अक्कल ते संपते तेथे इरावती सुरू होते. हे बघ, तुझ्या लाडक्या Akshay ला हे सर्व सहज मी पटवून देऊ शकते, हे सर्व तू केले म्हणून, माहीने केले हे सर्व. Akshay ला हे समजल्यानंतर तू त्याच्या किती डोक्यात जाशील हे तर तुला माहितीच असेल, कारण तो तर तुला माही समजतोस. आता Rama हे सर्व ऐकून घेते आणि इरावती आत्याला म्हणते की हे बघा, हे सर्व तुम्ही करण्या अगोदरच जर यांना सत्य कळले तर मग काय करणार तुम्ही? मला पूर्ण खात्री आहे की यांना लवकरच हे सत्य कळेल म्हणून त्यांना हे सत्य मी सांगेल. असे बोलून मात्र आता Rama तेथून आपल्या गेस्ट हाऊसमध्ये जात असते. तेवढ्यात आता Parvati आजी बाहेर येते आणि बघते. तेव्हा आता इरावतीला विचारते की काय ग इरावती, अगं ही माही कुठे गेली? तेव्हा लगेच आता इरावती हसते आणि म्हणते की माही, माही तर माही आहे, कारण तिला सकाळी वॉक करण्याची इच्छा झाली म्हणून ती आता वॉक करण्यासाठी बाहेर गेली आहे. तेव्हा लगेच आता Parvati आजी खुशून हसते आणि म्हणते की अच्छा, दिवस गेल्यापासून माही खरंच खूप सुधारलेली आहे असं आता ती इरावती आत्याला म्हणते. तर इरावती आत्या थोडीशी हसते आणि हो हो असं करत असते. आता Parvati आजी म्हणते की फक्त माझ्या मनामध्ये एक शंका येते. तर आता इरावती आत्या धक्क्यानेच Parvati आजीकडे बघत असते. नंतर Rama आता गेस्ट हाऊसमध्ये दरवाजा उघडून येते तर आत बघते तर काय शेंगदाणे वगैरे आहे, तर ते सगळं काही अगदी खाली पसरलेली इकडे तिकडे आहे आणि खूप पसारा मात्र ह्या माहीने घालून ठेवलेला असतो आणि दारू वगैरे पिऊन मस्त ती आता तिथे बेडवर झोपलेली असते. Rama आता हे सर्व बघते आणि तिला खूप राग येतो. आता ती विचार करते की हे सर्व काय आहे, दारू सिगरेट वगैरे. रमाला इतका राग आलेला असतो. Rama लगेच आता माहीला माही माही आवाज देत तिला उठवते. तेव्हा आता माही झोपेत असते, माही नशेमध्येच असते आणि ती रमाला म्हणते की झोपून दे ना यार. तेव्हा आता Rama म्हणते की हे बघ तू गेस्ट हाऊस मध्ये आहे, डोळे उघड आणि बघ. तेव्हा आता माही डोळे उघडते आणि बघते तर काय लगेच उठून बसते. तर Rama रागाने म्हणते की काय चाललंय हे सर्व, जर तुला घरामध्ये जायचं असेल तर हे सर्व स्वच्छ कर आणि आरशामध्ये उभी राहून समोर तोंड बघ स्वतःच आरशामध्ये काय झाले ते. तर माही इकडे तिकडे बघते आणि लगेच रमाला रागाने म्हणते की हे बघ तू मला आरशामध्ये बघायला सांगू नको, बघ ना तुझं तोंड आरशामध्ये, हे सर्व कुणामुळे होते तर तुझ्यामुळे होते. Rama म्हणते की हो का, माझ्यावर आरोप करतेस, माझ्यामुळे झाले का हे सर्व, माझ्यावर आरोप करतेस आणि काय ग एकतर त्याचं आयुष्य असं वाया घालवलं, नको त्या गोष्टींच्या मागे धावलीस, दुसऱ्याचं ऐकून माझ्या आयुष्यामध्ये आली आणि माझं सर्व काही हिसकावून घेतले आणि वर मला म्हणते की तू सगळं कारणीभूत आहे म्हणून मला का दोष देते. आता माही इतकी रागवते. माही म्हणते की हे बघ Rama, अगदी बोटाचा इशारा करून ती आता बोट वर करून रमाला धमकावत असते. तर Rama सुद्धा काही घाबरणारी नसते. Rama म्हणते की हे बघ बोट खाली कर, सगळी नाटकं आहे तर ती माझ्यासमोर नाही करायची, त्यामुळे उठ, तोंड धू वगैरे करून व्यवस्थित तयार होऊन जा आणि जाताना जर तू अशा अवस्थेत गेली तर आणखीन तिकडे संशय येईल, हा ड्रेस जर तू घातला नाही तिकडे खूप मोठा प्रॉब्लेम होईल.
माझ्यासमोर नाही.
हे बघ हे आंघोळीला गेलेले आहेत आणि ते आंघोळ करून आता बाहेर येण्या अगोदर तू तयार हो आणि तिकडे तयार राहा. ही आता हे सर्व ऐकून घेत असते आणि Rama बरोबर तिला आता रागाने हे सर्व सांगत असते. त्यानंतर आता इकडे इरावती आत्या ही Parvati आजीला मम्मा असं म्हणते, परंतु Parvati आजीचे लक्ष नसते. इरावती आत्ता आता तिच्याकडे बघतच असते. परत आता Parvati आजीला विचारते की मम्मा अगं तुझ्या मनामध्ये काही शंका आहेस का? आता Parvati आजीला माहिती असते की नक्की माझ्या रूममधील दारू कोणी चोरली असेल, म्हणून ती इरावती आत्याला डायरेक्ट विचारते की काय ग माहीला दिवस गेलेत म्हणून काय तिला दारूचे डोळे लागले की काय? त्यावर आता इरावती आत्या हे ऐकून म्हणते की काय काय बोलतेस मम्मा तू, अगदी हसायला सुरुवात करते. Parvati आजी म्हणते की अगं मी काही कशाला बोलेन, कारण माझ्या खोलीतून एक दारूची बॉटल गायब आहे. आता लगेच इरावती म्हणते की तुझ्या रूम मधून, आणि म्हणते की अरे बापरे, म्हणजे काल रात्री हिने घेतली वगैरे तर नसेल ना. तेवढ्यात आता तेथे माही ही दरवाजात रमाचा तो ड्रेस घालून येते, परंतु तिचा अवतार आणि जे काही आहे ते सर्व बघून इरावती आत्या लगेच घाईने तिला धरते आणि तिला आता तेथे सोफ्यावर खाली बसवते. Akshay हे सर्व बघतो. Akshay म्हणतो की ए Rama, अगं काय झालं? तो तयार होऊन ऑफिसला निघालेला असतो. माहीने आता माहीजवळ येतो आणि त्याला असं वाटतं की रमाच आहे आणि तो म्हणतो की बरं वाटत नाही का, काय झाले? तेव्हा आता इरावती आत्या म्हणते की अरे काही नाही, ठीक आहे सगळं. आता इरावती आत्याच्या लक्षात येते की ह्या माहीने नक्की दारू प्यायलेली आहे आणि आता Akshay हिच्या जवळ यायला नकोय, नाहीतर आमचा टेक ओव्हर होईल म्हणून. आता Akshay विचारतो की काय ग Rama, काय झाले तुला, काय होते? आता इरावती आत्या बरोबर Akshay ला लांब काढून देण्यासाठी म्हणते की अरे काय नाही Akshay, अशा अवस्थेमध्ये नॉशिया हा बायकांना येत असतो. कुठल्याही वासाचा त्यांना त्रास होऊ शकतो, त्याचा सुद्धा नॉशिया त्यांना येऊ शकतो. सकाळपासून हिला किती उलट्या झाल्यात आणि काय रे, एक मिनिट Akshay, तुम्ही तर काल रात्री बाहेर गेला होतात, बाहेर काही हिला खाऊ घातलंस का? आता Akshay म्हणतो की हो, काल रात्री आम्ही दोघी बाहेर गेलो होतो, कारण हिला कुल्फी खावीशी वाटत होती, मी फक्त कुल्फी खाल्ली. तेव्हा आता Parvati आजी म्हणते कुल्फी? अरे Akshay, तुला इतकं सुद्धा कळत नाही की तू तिला बाहेरचं खायला घातलंस, पण अशा पावसांच्या दिवसात. तेव्हा आता Akshay लगेच डोक्याला हात लावतो. तर लगेच Akshay म्हणतो की I am so sorry म्हणून तो रमाच्या जवळ येत असतो म्हणजे माहीच्या. तर इरावती आत्या जोरात माहीला चिमटा घेते म्हणून ती ओरडते. तेव्हा आता इरावती आत्या म्हणते की बघितलंस का तिला किती त्रास होतोय. आता Akshay ला स्वतःची चूक आहे असं समजते आणि तो रमाला म्हणजे माहीलाच म्हणतो की I am so sorry, मला माझी चूक समजली. काम करतो मी, गुल्फी आहे ना ती घरीच बनवून ठेवतो एका बॉक्समध्ये, तेव्हा तुला वाटेल तेव्हा तू खाऊ शकते. आता माही तर खूप खुश होऊन Akshay कडे बघून हसत असते. Akshay ला असं वाटतं की नक्कीला खूप काही त्रास होत असेल. तो विचारतो की खूप त्रास होतो का? तेव्हा आता Parvati आजी म्हणते तू इतकं काळजी करू नको, तोंड धुतल्यानंतर तिने आंघोळ वगैरे केल्यानंतर काही जर खाल्ले तर तिला नक्की बरं वाटेल, तू नको इतकी तिची काळजी करूस, होय तू आत्ताच्या आत्ता ऑफिसला जा म्हणून. Akshay चा पाय काही ऑफिसला जायला निघत नसतो, तो सारखा म्हणजे माहीकडे बघत असतो. त्याला आता काळजी असते की काल रात्री माझ्याकडून चूक झाली, मी खरंच रमाला कुल्फी खायला द्यायला नको होती आणि रमाला खरंच किती त्रास होतोय म्हणून आता Akshay ऑफिसला जाण्याचं म्हणजे कॅन्सल करतो आणि तो आता माहीकडेच म्हणजे रमाकडेच एकटक बघत असतो. तेव्हा मित्रांनो हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये Akshay ला मात्र संशय आलेला असतो. Akshay आता अभिला विचारत असतो की अरे इरावती आत्या आपल्या गेस्ट रूम मध्ये काय करत असेल? आता अभि म्हणतो की अरे तिच्या बिझनेसचं काहीतरी तेथे सुरू असते, काहीतरी तिने अगदी तिचं बिझनेस बाबतीत जे काही लॉ मटेरियल आहे ना ते तिथे ठेवलेलं आहे गेस्ट हाऊसमध्ये. आता Akshay आणि अभि लगेच दरवाजा वाजवत आता तेथे गेस्ट हाऊसमध्ये येतात आणि दरवाजा वाजवत असतात. आता Rama ही पुढे येते आणि दरवाजा उघडते. आता रमाला माहिती नाही की नक्की हा Akshay आणि अभि असेल म्हणून. तेव्हा मात्र आता जेव्हा Rama दरवाजा उघडते तर तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण आता Akshay ने तिला बघितले की काय असे तिला वाटत असते म्हणून ती आता सारखी बघतच असते. तेव्हा मित्रांनो Akshay आणि अभि तेथे आले असतील का आणि त्यांनी रमाला बघितलं असेल का हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.